तर मग आजच्या बैठकीच्या अनुषंगाने काय सांगाल?
आज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील सर्व समाज बांधवांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. गेल्या 14 दिवसापासून पंढरपूर येथे धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी तीव्रतेनं आंदोलन केलं जाते. संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी समाज बांधव येत आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांना ताकद देण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहण्यासाठी व हा प्रश्न सोडवण्यासाठी एक त्या ठिकाणी येणाऱ्या 24 तारखेला टिळक स्मारक मंदिर पंढरपूर या ठिकाणी भव्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राज्यभरातील सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी येणार आहे आणि महाराष्ट्रातील ही तमाम सगळ्या धनगर समाज बांधवांना मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने या पंढरपूरमध्ये या. माळशिरस तालुक्यातीलही सगळ्या समाज बांधवांना मी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. तसंच हा प्रश्न आपल्या ताकदीशिवाय, इच्छाशक्तीशिवाय सुटणार नाही आणि आपली इच्छाशक्ती नसल्यामुळं आणि आपण ताकदीने एकत्र न आल्यामुळं हा प्रश्न प्रलंबित आहे, तो सुटण्याच्या मार्गावरती आहे. तरी आपण मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय मल्हार.